नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. आज आपण बनवणार आहोत अतिशय वेगळे आणि खमंग असे तुरीच्या दाण्यांचे कानोले. आता सारखं सारखं जर तुरीच्या दाण्यांची भाजी आणि चटणी खाऊन तुम्हाला कंटाळा आला असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुरीचे दाणे आणि मसालेदार स्टफिंग वापरून बनवलेले हे कानोले चवीला अप्रतिम लागतात आणि मुलंसुद्धा खूप आवडीनं खातात. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी तुरीच्या हिरव्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत. त्यानंतर वाटण्यासाठी एक मोठ्या साईजचा कांदा चिरून घेतलेला आहे बारीक आणि थोडेसे इथं मी खडे मसाले घेतलेले आहे, म्हणजे अर्धी वाटी धने आणि अगदी कमी प्रमाणात इथं मी खडे मसाले घेतलेले आहेत. त्यानंतर एक अद्रकचं तुकडं घेतलेलं आहे, 8-10 लसणाच्या पाकळ्या, 10-12 हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहे. अगोदर मी खडा मसाला भाजून घेते. मंद गॅसवरती अगदी थोडंसं तेल घालून मी खडा मसाला भाजून घेतलेला आहे. त्यानंतर कांदासुद्धा भाजून घ्यायचा आहे. थोडंसं तेल घालून मस्त लालसर रंग येईपर्यंत आपल्याला कांदासुद्धा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर आता हिरवी मिरची भाजून घेऊया. आता इथं तुम्ही हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मंद गॅसवरती अगदी थोडंसं तेल घालून मी हिरवी मिरचीसुद्धा भाजून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला दाणे भाजून घ्यायचे आहेत. तुरीचे जे ही ओले दाणे काढून घेतलेले आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. आता इथं हे दाणे भाजताना गॅसची फ्लेम थोडीशी मोठी ठेवायची सुरुवातीला. त्यानंतर मंद गॅसवरती मस्त हे दाणे आपल्याला अगदी 2 ते 3 मिनिट भाजून घ्यायचे आहे. आता या सर्वाचं आपल्याला वाटण तयार करायचं आहे. अगोदर मसाल्याचं वाटण तयार करायचं, त्यानंतर तुरीच्या हिरव्या दाण्यांचं वाटणसुद्धा करायचं आहे. अगदी थोडंसं पाणी घालून याचं घट्टसर असं आपल्याला वाटण तयार करायचं आहे. इथं मी पाट्यावरती हे वाटण तयार केलेलं आहे. तुम्ही मिक्सरलासुद्धा फिरवून घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता मी मसाल्याचं वाटण असं वेगळं तयार केलेलं आहे. त्यानंतर तुरीच्या दाण्यांचं सुद्धा असं वाटण तयार केलेलं आहे. अगदी कमी पाणी घालून मी घट्टसर असं वाटण तयार केलेलं आहे. त्यानंतर इथं मी एक मोठ्या साईजचा कांदासुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपण कानोल्याचं सारण तयार करून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी 5 ते 6 चम्मच तेल घातलं. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं. त्यानंतर त्यामध्ये आपण जो कांदा घेतलेला आहे चिरून तो घालायचा आणि अगदी नरम होईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये मसाल्याचं वाटण घालायचं आणि हे वाटण आता मस्त तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. अगदी 2 ते 3 मिनिट मी हे वाटण परतून घेतलेलं आहे मस्त तेल सुटेपर्यंत. त्यानंतर त्यामध्ये 1 चम्मच गरम मसाला घालायचा, अर्धा चम्मच हळद घालायची आणि हे पूर्ण असं मिक्स करून त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आणि आता हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला आपण जे तुरीचे दाणे वाटून बारीक करून घेतलेले आहेत ते घालायचे आहेत आणि आता या मसाल्यांमध्ये हे तुरीचे दाणे व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये भरपूर अशी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे.
मी कोथिंबीर घातलेली आहे आणि परत एकदा हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2 मिनिट हे परतून झाल्यानंतर आपलं सारण तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता. आता हे सारण आपल्याला थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून ठेवायचं आहे. आता हे सारण थंड होत आहे तोपर्यंत आपण पारीची तयारी करून घेऊया. त्यासाठी मी इथं 5-6 हिरवी मिरची, 1 चम्मच जिरं, 1 चम्मच हळद आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता अगोदर आपण मिरची भाजून घेऊया. थोडंसं तेल घालून मी मिरची भाजून घेतलेली आहे. त्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून आणि हे मसाले घालून याचं मस्त असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे, कोथिंबीर घालायची आहे, 1 पळी तेल घालायचं आहे आणि आपण जे मसाल्याचं वाटण तयार करून घेतलेलं आता हिरवी मिरची आणि लसणाचं ते यामध्ये घालायचं. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून ते सुद्धा यामध्ये घालायचं आणि आता हे पूर्ण असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालून ह्याचं मस्त असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपण पोळीसाठी जसं पीठ मळतो तसंच पीठ आपल्याला इथं मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी मस्त असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता इकडे आपलं सारणसुद्धा मस्त थंड झालेलं आहे. आता हे पीठ मी 5 मिनिट असंच मुरत ठेवलेलं होतं. त्यानंतर आता आपण याचे कानोले बनवायला घेऊया. आता एक छोटासा गोळा आपल्याला असा हातामध्ये घ्यायचा आहे. आपण पुरीसाठी जेवढा गोळा घेतो त्यापेक्षाही थोडा लहान आपल्याला इथं गोळा घ्यायचा आहे हातामध्ये आणि याची मस्त अशी पातळ पारी लाटून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपण जे तयार केलेलं सारण आहे तुरीच्या दाण्यांचं ते सारण ठेवायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. म्हणजे याचे मस्त असे कानोले तयार करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता. आता अशाच पद्धतीने मी सर्व कानोले हे बनवून घेते. अगदी छोटासा आपल्याला हातामध्ये गोळा घ्यायचा आहे आणि याची मस्त पारी लाटून यामध्ये सारण भरायचं आहे आणि याचा मस्त असा कानोला तयार करून घ्यायचा आहे. सोपी पद्धत, कमी साहित्य आणि स्वाद मात्र जबरदस्त अशी ही सोपी रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तुमच्या घरातील मंडळींना खूप आवडेल. आता सर्व कानोले मी बनवलेले आहे, म्हणजे इथं 6 ते 7 कानोले मी अगोदर बनवून घेतलेले आहेत. आता हे आपण अगोदर वाफवून घेऊया. त्यासाठी मी या चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला हे कानोले ठेवायचे आहेत. आता असे जवळजवळ मी कानोले ठेवलेले आहेत. त्यानंतर गॅसवरती मी पातेल्यामध्ये पाणी गरम व्हायला ठेवलेलं होतं. पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. त्यावरती आपल्याला ही चाळणी ठेवायची आहे आणि झाकण ठेवून अगदी 10 मिनिट आपल्याला हे कानोले वाफवून घ्यायचे आहेत. त्यानंतर अगदी 2 मिनिट मी हे थंड करून घेतलेले आहे आणि तुम्ही पाहू शकता मस्त असे कानोले तयार झालेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया.
खूप मस्त असे आपले तुरीच्या ओल्या दाण्यांचे कानोले तयार झालेले आहेत. हे कानोले खायला खूप छान लागतात. गरमागरम हे कानोले असेच खाल्ले तरीसुद्धा चालतात, पण तुम्ही चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता. खूप मस्त झणझणीत असे आपले तुरीच्या हिरव्या म्हणजे ओल्या दाण्यांचे कानोले तयार झालेले आहेत. खायला एकच नंबर लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि लहान मुलं तर खूप आवडीने खातात. खूप मस्त आणि जबरदस्त अशी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.